नमस्कार मंडळी, लक्ष्मीज होम कुकिंगच्या एका नवीन लाँग व्हिडिओमध्ये बऱ्याच महिन्यानंतर खूप खूप स्वागत आहे. बरेच महिने झाले मी चॅनलवरती लाँग व्हिडिओज अपलोड केलेत नाहीत, पण शॉर्ट मात्र नक्की अपलोड करत असते. तर आशा आहे की तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ बघितले असतील. तर चला म्हटलं की आता आपण चॅनलवरती एकतरी असा मध्ये लाँग व्हिडिओ अपलोड करूया आणि त्यासाठी मी ही रेसिपी सिलेक्ट केलेली आहे. आणि आता पावसाळा सुरू झाला आहे, बऱ्याच पावसाळी रानभाज्या आलेल्या आहेत आणि वर्षातनं एकदा मिळतात, म्हणून ह्या भाज्या आपल्याला खाल्ल्याच पाहिजेत, कारण यामध्ये बहुतेक बरेच असे औषधी गुणधर्म असतात जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. बाजारात सहज फिरत असताना मला गावच्या काही लेडीज अशा ह्या रानभाज्या घेऊन आलेल्या दिसल्या, तर मी त्यामध्ये काही रानभाज्या घेतल्या. त्यामध्ये ही kulichi bhajee घेतली आणि टाकळ्याची भाजीसुद्धा घेतलेली होती. तर सर्वात आधी मी ठरवलं की कुळीची भाजीची रेसिपी आपण दाखवूया, कारण टाकळ्याच्या भाजीची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तीसुद्धा तुम्ही बघू शकता. तर कुळीची भाजी आपल्याला अशी एक एक पान त्याचं काढून घ्यायचं आहे. ही अगदी आपल्याला कांद्याच्या पातीपेक्षा म्हणण्यापेक्षा लसणाच्या पातीसारखी दिसणारी अशी चपटी भाजी असते. या भाजीला काही लोक कुली म्हणून ओळखतात, तर काही लोक fodshichi bhajee म्हणून ओळखतात आणि दिसायला अगदी लसणाच्या पातीसारखी असते. तर या भाजीचा असा झुपका असतो 4-5 पातींचा, तर तो आपल्याला एक एक असा काढून घ्यायचा असतो, कारण झुपक्यामध्ये बुडाला बरीच माती असते, तर ती माती निघून जावी म्हणून एक एक पान आपल्याला सेपरेट करायची असते अशी, आणि स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायची असते, म्हणजे यामधली सर्व माती आहे ती निघून जाते. तर मी इथे भाजी मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याचं एक एक पात आहे ती सेपरेट करून घेतली आणि जसं आपण कांद्याची पात बारीक अशी चिरतो तशी अशी चिरून घेतलेली आहे. ही भाजी बनवण्याची रेसिपी प्रत्येकाची वेगळी असू शकते, म्हणजे पद्धत वेगळी असू शकते. तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने ही आम्ही भाजी कशी बनवतो ते दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ॲल्युमिनियमची कढई गरम करत ठेवलेली आहे आणि 2 मोठे चमचे तेल यामध्ये घातलं आहे. तुम्ही पाहिजे तर लोखंडी कढईमध्ये सुद्धा पालेभाज्या बनवू शकता, फक्त आंबट घालू नका. आणि ते तेल गरम झालं की यामध्ये मी 15 ते 20 लसूण पाकळ्या छान ठेचून घातल्यात. या पालेभाजीमध्ये लसणाचा टेस्ट खूप छान येतो आणि म्हणून लसूण थोडं जास्त घालायचं आहे, लसूणचा फ्लेवर खूप छान येतो. आणि कोणत्याही पालेभाज्यांमध्ये लसूण जास्त असेल तर त्याची चव आणखीनच वाढते. लसूण आपल्याला चांगला हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्तसुद्धा करपवायचा नाही, नाहीतर त्याची कडवट चव येते. यानंतर मी इथे 2 मोठे कांदे बारीक चिरून घातले आहेत आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक चिरून घातलेल्या आहेत. या भाजीमध्ये हिरव्या मिरचीचा टेस्ट छान येतो. तुम्ही पाहिजे तर मिरची पावडरमध्ये सुद्धा बनवू शकता किंवा हाफ क्वांटिटीमध्ये दोन्ही घेतलं तरी चालेल. आता 2 ते 3 मिनटं कांदासुद्धा आपल्याला हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये मी आता घालणार आहे भिजवलेली मुगाची डाळ. तुम्ही ते हरभऱ्याची डाळसुद्धा घालू शकता किंवा शेंगदाण्याचं कूट, खोबऱ्याचा किस वगैरे तुम्ही घालू शकता, म्हणजे ओलं खोबरंसुद्धा घालू शकता. यामध्ये ॲडिशनल असे बरेच ऑप्शन अवेलेबल आहेत, तर तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही यामध्ये घालू शकता. पण किंवा नुसती भाजी बनवायची असेल काही डाळ वगैरे न घालता तर कांद्याची क्वांटिटी थोडी जास्त घ्या, म्हणजे भाजीची टेस्ट खूप छान येते.
1 ते 1.5 मिनटं डाळ मी कांद्याबरोबर परतून घेतले. यानंतर इथे घातले हळद आणि पाव चमचा लाल तिखटसुद्धा घातले. तुम्हाला जर नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल, किंवा तुम्ही इथे मिरची लसूणचा ठेचासुद्धा घालू शकता या भाजीमध्ये, चव छान येते. आता सगळं मिक्स करून घ्यायचे आणि 1 ते 1.5 मिनटं अजून डाळ आणि कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथे हळदीचा कलर खूप छान आलेला आहे डाळीला आणि कांद्याला. आता जी भाजी चिरून ठेवलेली होती ती इथे घालायची आहे. तुम्ही पाहिजे तर भाजी 2 ते 3 मिनटं पाण्यामध्ये उकळून आणि नंतर पिळूनसुद्धा घेऊ शकता, कारण या भाजीचा हलका असा कडवट टेस्ट असतो आणि जर तुम्हाला तसा टेस्ट आवडत नसेल तर भाजी उकळून आणि पिळूनसुद्धा घेऊ शकता. पण त्यामुळे भाजीतले जे औषधी गुणधर्म असतात किंवा काही विटॅमिन्स असतात ते बऱ्याच वेळी निघून जातात, बऱ्याच प्रमाणात कमी होतात, म्हणून इथे मी भाजी उकडली नाही. बॅचेसमध्ये घालून मी सगळी भाजी मिक्स करून घेतली आणि सर्वात शेवटी भाजीची क्वांटिटी कमी झाली तेव्हाच मीठ घालायचं आहे, नाहीतर भाजी जास्त दिसेल सुरुवातीला आणि त्या अंदाजात आपण जास्त मीठ घातलं तर भाजी खारट होण्याची शक्यता असते. ह्या पालेभाज्या लवकर शिजतात आणि आपल्याला जास्त शिजवायच्या नसतात, नाहीतर त्यामधले गुणधर्म निघून जातात. भाजी झाकून घेतली आणि 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवरती भाजी छान शिजवून घेतली. परत एकदा मिक्स केली आणि परत एकदा 2 मिनटं वाफ काढून घेतली. अशा प्रकारे ही भाजी मी शिजवून घेतली आहे. तर अवघ्या 5 मिनिटात ही भाजी शिजून तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही पावसाळी रानभाजी एकदा नक्की ट्राय करा, खूप हेल्दी आहे आणि टेस्टी आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thanks for watching, keep supporting.